नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, मान्सून आणि परतीचा प्रवास तो संपलेला आहे. हार्प तंत्रज्ञान जे काही अमेरिकन षडयंत्र आपण म्हणूयात, त्या षडयंत्राचा एक परिणाम आणि सरळ सरळ पॅसिफिक महासागरामध्ये असलेला ला निना अजून 1.5 महिना कायम तशाच पद्धतीने राहणार आहे. त्यामुळे पॅसिफिक महासागरातनं बाष्प पुरवठा हा आशिया खंडाकडे जास्त होत आहे. यावेळेस दक्षिण भारताला म्हणजे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू अशा भागांना यावर्षी मागील 10 ते 12 वर्षाचा रेकॉर्ड तुटण्याची शक्यता आहे. असा डेंजर पाऊस या कर्नाटक जिल्ह्यामध्ये, कर्नाटकच्या अनेक भागांमध्ये, तमिळनाडू, तेलंगणा परिसरात सुद्धा होण्याचा अंदाज आहे. पुढचे रिपोर्ट घेण्या अगोदर आपण आज संध्याकाळी काही भागांना महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा अंदाज आहे, तर ते कान्याकोपऱ्यातले जिल्हे बघूयात पहिले आपण. तर बघा, निलंगा पट्टा, उदगीर, दक्षिण भाग, सावंतवाडी, त्यानंतर सोलापूरचा अक्कलकोट एरिया या भागातल्या शेतकऱ्यांनी काही जनावरं असतील, गुरंढोरं असतील किंवा आपला शेतमाल असेल, थोडा आजच्या दिवस थोडं झाकून चांगला ठेवायचा आहे, कारण की फक्त काही ठिकाणी हा पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याची पूर्वकल्पना देणं लाईव्हच्या सुरुवातीला गरजेचं होतं. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. आता पुढची अपडेट अशी आहे की अरबी समुद्रामध्ये सध्या एक चक्रीय स्थिती ही सक्रिय आहे आणि ती जाताना देखील दिसते आपल्याला, जसे की पश्चिमी साईडला. त्यामुळे तो पाऊस महाराष्ट्राकडे येणार नाहीये. ह्या 2-4 दिवसामध्ये किंवा 5-6 दिवस वातावरण हे स्वच्छ आणि चांगलं असेल. पण तुम्हाला मी नेहमी आणि वारंवार सांगतोय की दक्षिण भाग, लातूर परिसर, अहिल्यादेवी सॉरी धाराशिव परिसर, सांगली परिसर आणि सोलापूर या भागामध्ये दक्षिणी बाउंड्री लगतच्या भागांना भाग बदलत कधी संध्याकाळी कधी गरमीच्या लेवलमुळे हा पाऊस होत राहील, तिथे भाग बदलत पद्धतीने तो आहेच. पण जो काही छत्रपती संभाजीनगर आहे, खानदेश आहे, विदर्भातला अकोला, अमरावती, चंद्रपूर सारख्या ठिकाणी, त्याचबरोबर ते वाशिम, हिंगोली, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, तसेच अहिल्यानगर परिसराबरोबरच नाशिक क्षेत्राला, नंदुरबारला हे 5-6 दिवस पावसाचा धाक नाहीये. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की 2000 शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
तर ही कंडिशन 16 तारखेपर्यंत निष्क्रिय आहे. मात्र 16 तारखेला दिवस मावळता 5-5:30च्या नंतर किंवा संध्याकाळच्या 8-9 वाजेपर्यंत पाऊस हा दक्षिण महाराष्ट्रात पहिल्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. त्यामध्ये बघा आता तारखेनुसार पुणे जिल्हा सुद्धा त्यावेळी 16 ऑक्टोबरला आहे, म्हणजे 17 नाही 18 नाही डायरेक्ट 16 तारखेलाच तो पाऊस आगमन करतोय. या पावसामागचं कारण असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक सायक्लॉनिक सिस्टम कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळामध्ये रूपांतर होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा दिवाळीतला पाऊस येण्याचा अंदाज आहे. तो कसा राहील का राहील हे पहिले बघून घेऊयात. पहिले कोणत्या कोणत्या जिल्ह्याला आहे ते पाहून घेऊयात. तर या चक्रीवादळाबरोबरच पुन्हा एक सायक्लोनिक सिस्टीम नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील येण्याचा अंदाज आहे. आणि बरेच जण म्हणताय ना पुढचा अंदाज कोण अगोदर देते, तर लक्षात घ्या 5 ते 6 नोव्हेंबरच्या कालखंडामध्ये सुद्धा परत पावसाची कंडिशन आहे. पहिले ह्या पावसाचा सामना कसा करायचा आणि कोणी पेरण्या थांबवायचा या बाबतीत बघूयात. 16 पासून ते 18, 19 किंवा 20 पर्यंत काही भाग धरले जाणार आहे पावसाच्या बाबतीत. एक लागोपाठ लागोपाठ 2-4 दिवस हा पाऊस राहू शकतो. त्यामध्ये सरळ सरळ परभणी आहेच, नांदेड जिल्हा आहे, जालना आहे, त्यानंतर हिंगोली आहे, बीड जिल्हा आहे, धाराशिव आहे, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर ते वाशिमपर्यंतचा एरिया या येणाऱ्या पावसाच्या रडारवरती आहे. यवतमाळ सुद्धा आहे आणि नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ पासून जे काही अकोला, अमरावती आणि बुलढाण्याचा भाग आहे इथे एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी हा पाऊस येणार आहे. त्यानंतर परत 2-3 दिवस तो कमी होईल, परत एखाद्या दिवसासाठी आहे. पण मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांसाठी हा पाऊस काही भागांना थोडा अडचणीत आणणार असेल. तो पाऊस भाग बदलत पद्धतीने आहे, सर्वदूर एकाच दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये सगळे भाग घेणार नाहीये. आणि विशेषतः आता ह्या 16 तारखेच्या अगोदर चांगली क्लिअरली वातावरण आहे. फक्त जे काही कर्नाटक बाउंड्री लगतचे शहर येतात, निलंगा वगैरे पट्टे, इथून तिथून सोलापूर, सांगली, ह्या शेतकऱ्यांनी थोडंसं दर करायचे, झाकून ठेवायला चांगले ठेवायचे. अन्यथा इकडे सध्या 16 तारखेपर्यंत काहीही अलर्ट नाहीये. पण 16 तारखेच्या पुढे अलर्ट्स आहेत. त्यामध्ये मराठवाड्यातले एकंदरीत कमी अधिक प्रमाणात का होईना पण सर्व जिल्हे येत आहेत. आता बघूयात छत्रपती संभाजीनगरचा एरिया किंवा वैजापूर, गंगाखेड, पैठण, सिल्लोड, कन्नड या बाजूंचा समावेश कसा होईल किंवा नाशिक क्षेत्र, इकडे धुळे, बुलढाणाचा जो काही परिसर असेल, अहिल्यानगर असेल, या भागाचा समावेश कसा होईल हे देखील पाहूयात. मित्रांनो, या जिल्ह्याच्या तारीखीपर्यंत म्हणजे 17 तारखेच्या आसपास इथे पाऊस आगमन करणार आहे, 17 आणि 18ला. पण याच्यामध्ये WDचे वारे थोडा प्रभाव टाकणार आहे, पण याला पोषक परिस्थिती गरमीची लेवल त्यावेळेस असणार आहे. आता 5-6 दिवस रात्रीच्या आणि सकाळच्या थंडीत थंडी राहणारच आहे, ही थंडी तुम्हाला चांगली पाहायला मिळेल, पण त्या टायमिंगला उष्णता आणि सकाळी सुद्धा थोडी गरमाट पाहायला मिळेल. त्यामुळे ह्या भागामध्ये पाऊस भाग बदलत पद्धतीचा, तर काही ठिकाणी पाणी कमी आहे असं शेतकऱ्यांचं देखील म्हणणं आहे, त्यांना थोडा फायदेशीर ठरेल. पण हा पाऊस सुद्धा आपल्याकडे 40% आणि 30% व्याप्तीचा येऊ शकतो, पण पडलेल्या 30% भागांना चांदणभरीपर्यंत त्याची मजल मारण्याची ताकद आहे विदर्भासाठी, आणि मराठवाड्यासाठी तो पाऊस 2-4 दिवस राहू शकतो. यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जना देखील राहू शकते, बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट देखील राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, सांगली, धाराशिव, बीड जिल्हा आणि जालना, हिंगोलीचा, त्याचबरोबर नांदेडचा समावेश तर आहेच, पण इकडे कडाष्टी, त्यानंतर धाराशिवचे भूम, परांडा, मंगळवेढा वगैरे जे काही भाग येत आहेत या भागांचा देखील समावेश आहे. पुणे परिसराला सुद्धा इथून पुढे पाऊस 16 ते 17 तारखेदरम्यान असेल आणि मागे काल परवा दिवशी देखील या भागामध्ये चांगला आला आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या रिपोर्टचं, हवामानाच्या रिपोर्टचं चित्र असं आहे. आणि या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं की असे पाऊस हे दरवर्षी सुद्धा असतात. यंदा काय झालंय की पाऊस पहिलाच पाणी खूप झालंय, त्यामुळे वाहुनी जरी पडला तो अतिवृष्टीसारखा किंवा ढगफुटीसारखा आपल्याला वाटू लागतो आणि तो होतो सुद्धा. त्यामुळे यंदा जी साडेसाती लागलेली मे महिन्यापासून ही 1.5 महिना तरी अजून टिकून आहे, पण हा मान्सूनचा पाऊस नाहीये, तुमच्याही लक्षात येऊ द्या, हा मान्सूनचा नाहीये. सध्या हार्प तंत्रज्ञान जे काही अमेरिकन स्वतःच्या पर्यावरणासाठी बनवलेलं जे हार्प तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा काहीतरी इफेक्ट मला वाटतोय. त्यामुळे या संदर्भात पुरावे जरी नसले तरी याची माहिती 2 ते 3 दिवसामध्ये आपण अजून काढणार आहोत. आणि यामुळेच जे काही पॅसिफिक महासागरातला लानिना आहे तो सुद्धा बाष्प पुरवठा बंगालच्या उपसागराला भरपूर करतोय. त्यामुळे 8-10 दिवसाला अशी सिस्टम बनण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कमीत कमी 12 तारखेपर्यंत मी तुम्हाला हरभरा पेरणीचा सल्ला देऊ शकत नाही, कारण की 12 तारखेच्या रिपोर्टमध्ये काही जिल्हे जे आता कमी दाखवते, बुलढाणा, जळगाव, त्यानंतर धुळे जिल्हा कमी आहे, छत्रपती संभाजीनगर देखील कमी अधिक प्रमाणात पावसाच्या बाबतीत दाखवते मॉडेलनुसार, हे सुद्धा वगळण्यात येण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कमीत कमी 12 तारखेपर्यंत हरभरा पेरणीचा सल्ला विदर्भाला आणि मराठवाडा खानदेशला देत नाहीये. मात्र मराठवाड्याला हरभरा पेरणीसाठी थांबलेलं बरं राहील, कारण की यांना आता सध्या प्रभाव जास्त आहे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जिल्ह्यांना. पण विषय असा आहे की जी काही खानदेश सॉरी विदर्भाची बाजू आहे ती बाजू ही या मॉडेलनुसार ही सुद्धा, तर जी काही बाजू आहे खानदेशची आणि विदर्भाची ह्या बाजूस पाऊस अजूनही धरसोडवरतीच आहे, कारण की वरनं थंडीचा दाब ह्या महाराष्ट्रातल्या पावसाला ढकलण्याचा देखील अंदाज आहे. मॉडेलनुसार पाऊस तर दाखवतोय, मॉडेलनुसार पाऊस आहे आणि पहिल्यांदाच अशी केस आली आपल्या हवामानामध्ये. मागच्या 3 महिन्यात मला कधीही हवामान अंदाज दिला एवढं टेन्शन आलं नाही, पण ह्यावेळेस आले, कारण की एवढा बाष्प पुरवठा आणि यंदाचा पावसाळा IMDनं सांगितलाय 7 महिने राहू शकतो. ठीक आहे, पावसाळा 4 महिने असतो पण यंदा 3 महिने वाढवलेत. पण माझ्या माहितीनुसार हे हारपण तंत्रज्ञानाची टेक्नॉलॉजी असेल तर IMDचं 100% खरं राहणार आहे, कारण की ह्या हारपण तंत्रज्ञानामुळे अनेक बाष्प पुरवठा इकडे होतोय. तर चला बाकी सगळी माहिती तुम्हाला समजली. आता वळूयात तुमच्या कमेंटकडे. हे बघा ओमकार पाटील सर, सध्याचं वातावरण पाहता मी तुम्हाला 12 तारखेपर्यंत पेरणीचा सल्ला देत नाही, कारण की 16 आणि 17चा पाऊस हा जास्त राहण्याची भीती तुमच्या भागामध्ये आहे. भोकरदन जाफराबादला सुद्धा यावेळी पावसाचा सटकारे फटकारे होऊ शकतात. जास्त मोठी व्याप्ती भोकरदन, जाफराबाद, सिल्लोड, बुलढाणा जिल्हा इकडे मॉडेलनुसार नाहीये, पण तरी सुद्धा मी मराठवाड्यातल्या उत्तरेकडील भागांना किंवा विदर्भातल्या शेतकऱ्यांना आणि खानदेशच्या शेतकऱ्यांना हरभरा पेरणीचा सल्ला अजून 2 दिवस देऊ शकत नाहीये. गंगापूरला पाऊस कसा राहील? सेम मी छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग आणि विदर्भाच्या भागांना पाऊस मराठवाड्याच्या तुलनेमध्ये आणि दक्षिण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये रिपोर्टनुसार कमी येतोय. जिंतूर पण आहे, ततेराव काळ येणारा जो 16 तारखेनंतर येणारा जो पाऊस आहे तो जिंतूरला सुद्धा आहे. काही ठिकाणी मेघगर्जना सुद्धा असणार आहे. तुम्ही म्हणताय ना मुसळधार होईल, तर काही ठिकाणी मुसळधार सुद्धा रिपोर्ट तो निघलेला आहे. आणि कमेंट टाकताना तालुका आणि जिल्हा टाकणं गरजेचं आहे, कारण की सेम नावाचे तालुके सुद्धा महाराष्ट्रामध्ये किंवा गावं सुद्धा आहेत, त्यामुळे गरजेचं आहे. राहुरी पूर्व भाग कांदा पेरणी रोप पेरणी करायची आहे का? तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकताय, पण तुमच्या भागामध्ये हा पुढचा पाऊस आहे. 16 ते 17 तारखेला आगमन करतो तुमच्या भागामध्ये. मला वाटतं तेवढा झटका जाऊन दिला तर बरं होईल. भोकरदन राजूर गणपती परिसरामध्ये हा येणारा पाऊस भाग बदलत पद्धतीनं भाग घेण्याच्या बाबतीनुसार कमी रिपोर्टनुसार कमी दाखवतोय. वैजापूर शिवराई कसा राहील? गावानुसार तुम्ही विचारू नका, हा मान्सूनचा पाऊस नाहीये, याची गॅरंटी नाहीये.
मला एक म्हणायचं, जिल्हा आणि तालुका हे दोन्ही टाकल्याशिवाय मी तुमचा रिपोर्ट सांगू शकत नाहीये. इंदापूर पुणे तुमच्या भागामध्ये 16 तारखेला कन्फर्म पाऊस आहे आणि बराच आहे. आजही सकाळपर्यंत अनेक ठिकाणी तुमच्या भागामध्ये दक्षिण साईडला पाणी तो होणार आहे. वाशिम जिल्ह्याला भाग बदलते प्रशांत देशमुख सर, पाऊस आहे तुमच्या भागात 17 तारखेच्या आणि 18 तारखेच्या हिशोबामध्ये. एक विनंती आहे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, लातूरमधल्या शेतकऱ्यांना की 16-15 तारखेपर्यंत कापूस वेचणीचा प्रयत्न करावा. ठीक आहे. मुळे सर मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र जास्त आहे, त्यात पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेड, यवतमाळ आणि इकडला जो काही हिंगोलीचा भाग आहे जिंतूरपट्टा यांनाही जास्त आहे. विदर्भामध्ये जर पावसाचं प्रमाण त्यावेळेचं पाहिलं तर थोडी कमतरता आहे, नागपूर सारख्या ठिकाणी, अकोल्यासारख्या ठिकाणी रिपोर्टनुसार ती कमतरता आहे. थोडा जरी बदल झाला तुम्हाला उद्या पण सांगण्याचा प्रयत्न करेल. वसमतला हरभरा पेरणी थांबली तर बरे होईल जाधव सर, ते सांगितलं म्हणून. चंद्रपूर तालुका मूळ सकाळपर्यंत थोडीफार शेतोडी येऊ शकतात तुमच्या भागामध्ये. दिवसभर वातावरण परत मोकळं राहील तुम्हाला. आणि येणाऱ्या आठवड्यातला पाऊस आपल्याही भागामध्ये आहे. 17 तारखेला किंवा 18 तारखेला त्या टायमिंगला तो पाऊस येऊन जाईल. एक चक्रीवादळ येणार आहे 16 तारखेला, 16 आणि 17च्या पिरियडमध्ये या चक्रीवादळाचा तो पाऊस असणार आहे. ठीक आहे. धाराशिव कळंब तुमच्या भागामध्ये सकाळपर्यंत थोडा आभाळ येणार आहे धाराशिवच्या पण पट्ट्यामध्ये, सध्या पण आले काही ठिकाणी. आणि विषय असा आहे तुमच्या भागातला की आजही काही जनावरे वगैरे असतील तर बाहेर ठेवू नका, आतमध्ये ठेवा. आणि विषय विनंती अशी आहे, 16 तारखेचा पाऊस तुम्हालाही आहे, तुम्ही पेरणी थांबवली ते बरं आहे. ज्वारीची पेरणी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण की ते बी आपल्या घरचं असतं. आणि सगळ्यांना एक विनंती आहे की दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी कापूस वेचणी थोडी फास्ट करायची. 5 दिवसामध्ये, हा आता उद्याची 10, 11, 12, 13, 15 म्हणजे 5-6 दिवसामध्ये थोडी कामं आवरती घ्या. नाशिक जिल्ह्याला या काळामध्ये भाग बदलत आणि भाग सोडत या पद्धतीचा पाऊस आहे. व्याप्तीचा विषय थोडा कमी राहील तुमचा जालन्याच्या आणि दक्षिण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये. सरळ सरळ उत्तर महाराष्ट्राला व्याप्तीचा विषय कमी आहे, चक्रीवादळाचा पाऊस आहे, थोडा जरी बदल झाला तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आजही पावसाची नोंद होणार आहे. कोल्हापूरच्या रत्नागिरी साईडला विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस होईल. आणि विषय विनंती तुम्हाला अशी आहे की कोल्हापूरच्या कोकण किनारपट्टीकडनं टफ लाईन ज्या काही बनलेल्या आहेत त्या शिराळा पश्चिम भाग, कोल्हापूरच्या पश्चिम भागात विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस असणार आहे. आजचा संध्याकाळचा पाऊस सांगलीमध्येही काही ठिकाणी पाऊस राहणार आहे.
वेलेगाव जालना परिसर 16 ते 17 तारखेच्या दरम्यान 2 दिवसामध्ये कोणत्याही दिवशी दुपारनंतर पाऊस येण्याचे आगमन असतील. पुणे जिल्हा पुरंदर आज या तालुक्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. सकाळपर्यंत कुठल्याही क्षणी थोडाफार का पाऊस तुमच्या भागात येणार आहे, कारण की व्याप्ती विषय 40% असल्यामुळे कुठे पडेलची गॅरंटी देता येत नाही तालुक्यामध्ये, पण आहे. जालना ग्रामीण 16 तारखेच्या पुढे पाऊस आहे, तोपर्यंत पाऊस नाहीये. परभणी 16 तारखेपासून पुढे पाऊस आहे. सकाळच्या थोडंसं खवल्या खवल्याचा आभाळ येईल. वैजापूर मका आत्ता सोंगून घ्या, 5-7 दिवसात तुम्हाला काही कामं करता येत असेल करून घ्या. नंतर एखाद्या ढगाचं खेडेगावांना प्रादुर्भाव बसू शकतो. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर आपल्या वैजापूर भागामध्ये सुद्धा 16 आणि 17च्या दरम्यान थोडाफार पावसाचे चान्सेस आहेत, पण आहेतच. चला अजून बदनापूर तालुका 16-17 आहे. फैजपूर तालुका यावल जिल्हा जळगाव सध्या तुमच्याकडे मॉडेलनुसार पावसाची कमतरता आहे, तरीही 17 आणि 18 तारीख तुमच्या भागामध्ये स्थानिक वातावरणाचा जसा पाऊस पडतो त्या पद्धतीचा आहे. कापस वेचून घ्या 16-17 तारखेपर्यंत. तुम्हाला एक 7-8 दिवसाचा चान्स मिळतो, एक आठवड्याचा. खानदेशकरांना विदर्भाला सुद्धा 17 तारखेपर्यंत चान्स मिळतोय. परभणी सेलू 6 दिवसाचा चान्स राहिला फक्त. 16 तारखेपासून या सेलूच्या आणि परभणीच्या भागामध्ये पावसाचं आगमन होतंय. मित्रांनो, हा पाऊस चक्रीवादळाचा आहे आणि ते चक्रीवादळ 16 आणि 17 तारखेला कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये कदाचित रूपांतर होऊ शकतं किंवा चक्रीवादळात रूपांतर होऊ शकतं, पण ते भलं मोठं आहे. त्यामुळे तेलंगणा मार्गे मराठवाड्याकडे त्याचा प्रादुर्भाव असणार आहे. थोडा जरी कल्ला तरी यवतमाळ हिंगोली पण तो जास्त घेणार आहे. त्यामुळे हिंगोलीकरांना यवतमाळकरांना मराठवाड्यासारखी तयारी करावी लागणार आहे. चला अनेक कमेंट्स. हसनाबाद, भोकरदन आणि त्याचे सगळे गावं हे 16 तारखेच्या आणि 17 तारखेच्या पावसामध्ये भाग बदलत किंवा पेंडवाल त्या प्रमाणात आहे. काही ठिकाणी 17 आणि 18ला कमी अधिक प्रमाणात देखील पडू शकतो, पण सर्वदूरची व्याप्ती नाहीये. सोलापूरला देखील आहे. सोलापूरला आजचा पाऊस दक्षिण सोलापूर भाग, पूर्व सोलापूर भाग आजचा पण संध्याकाळचा 9 तारखेचा, उद्यापासून त्रास थोडा कमी होईल, पण तुमच्याकडे लगेच 16 तारखेला पाऊस 4-5 दिवसाची विश्रांती घेत येणारच आहे. सध्या कर्नाटकमध्ये पाऊस रमणार आहे आणि तेलंगणामध्ये सुद्धा 4-5 दिवस तो रमणार आहे. त्यामुळे या पावसाचे इफेक्ट कर्नाटक बाउंड्री लगत असलेले महाराष्ट्राचे तालुके आणि तेलंगणाचे तालुके या भागामध्ये सुद्धा असणार आहेत. चला अनेक कडाष्टी अहिल्यानगर 16 तारखेनंतर 16चाच पाऊस तुमच्या भागात 4-5 दिवस चालणार आहे. त्यानंतर परत ढगाळलेली परिस्थिती, धुई धुकं 5-7 दिवस जाईल आणि नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेवटच्या दिवशीला पहिल्या आठवड्यामध्ये परत एक सायक्लोनिक सिस्टीमचाच पाऊस होईल. मित्रांनो, यंदाच्या वर्षी साडेसाती लागलेली मे महिन्यापासून थोडी जुलै आणि जूनमध्ये थोडी बखार दृश्य परिस्थिती वाटली. ऑगस्ट आणि जसं ऑगस्ट शेवट सुरुवातीपासून काही ठिकाणी तर सप्टेंबर ऑक्टोबर भरपूर अनेक ठिकाणी पाऊस झालाय. तर हे वर्ष कमीत कमी अजून एक महिना तरी मान्सून गेल्यावर नंतर सुद्धा जो काही पाऊस होतोय त्या पावसात आता तो पाऊस पहिले फक्त पेंडवलता व्हायचा दिवाळीच्या पिरियडमध्ये, आता फक्त निमित्त झाले मान्सून जाऊन सुद्धा जे काही दिवाळीनंतर पाऊस बनत असतात, खवल्या खवल्याचा आवेनं ऐन दिवाळीमध्ये थोडंसं बारीक सारीक पडणं, इकडे दक्षिण महाराष्ट्राला जास्त पडणं, हे जे काही परिणाम पहिले घडायचे ह्या परिणामाला ह्या वर्षी अजून त्याला ताकद मिळाली, त्या ढगांच्या आकारामध्ये बदल व्हायले. अन्यथा आता सकाळची आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये थोडी वाढ झालेली आहे, आभाळी निरभ्र झालेला आहे. आपण खानदेशचा आणि विदर्भाचा त्याचबरोबर मराठवाड्याचा विषय केला. एक कमेंट आहे निलेश दाने सर, तुमच्या कमेंटला उत्तर देऊया. आणि ही परिस्थिती आपल्याला पाहायला देखील मिळते आणि ह्या 4-5 दिवसात निव्वळ आभाळ राहील किंवा पाऊस होईल असं सुद्धा नाहीये, त्यामुळे तुम्ही बिनधास्त काम करू शकता. फक्त जे काही कर्नाटक आणि तेलंगणा बाउंड्री लगतचे भाग आहेत, नांदेड कर्नाटक बाउंड्री लगतचे भाग, लातूर धाराशिव वगैरे, सोलापूर बीडचा पण इकडा साईड, ठीक आहे, यांनीच थोडंसं दर करायचे कडीकडीचे भाग. बाकी मराठवाड्यातल्या मध्य मराठवाडा विदर्भ यांना काही त्रास नाहीये. फिरता दौरा करायचा होता मला, पण ह्या रिपोर्टमुळे 2-3 दिवस मी इथेच अडकून पडलोय. आपण हा दिवाळीतला पाऊस एक 20-25 दिवस अगोदरही सांगितला होता, त्यावरती ह्या शिक्कामोर्तब केलाय, पण त्याच्यामध्ये बदल होईल असं वाटलं होतं, पण तो बदल मॉडेलनुसार झाला नाही. अखेर त्याचा रिपोर्ट काढूनच तुम्हाला तो सांगायचं काम पडलंय. आणि माझं असं असतं की जिल्ह्याचे आणि जिल्ह्यात होणारे परिणामाचे ही माहिती मला द्यावीच लागते. एक दिवस मी लालवाडीला गेलो सभेला, त्याच्या दिवशी जो काही रिपोर्ट द्यायचा होता किंवा अमुक अमुक होईल तमुक तमुक होईल, तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिथे तमाशा झाला पावसाचा. त्यामुळे मी ही 2-3 दिवस आता सध्याची परिस्थिती सांगायची वाटते तुम्हाला, मी दवाखान्यामध्ये 2 दिवसापासून चक्कर मारतो, त्यामागचं कारण तुम्हाला थोड्या वेळ मी टाकून देईल, ठीक आहे. पण या करून सुद्धा आज मला जाता जाता मी परत थांबलो आहे, परत मला दवाखान्याकडे परत जायचं आहे. तर हे करत असताना सुद्धा हा रिपोर्ट देणं गरजेचं होतं आणि ते बरोबर 7:30लाच तो लाईव्ह मी सुरुवात केलाय. तर बघा, एकदा नजर टाकूयात आजच्या संध्याकाळच्या पावसावरती आणि तुमचे जे काही कमेंट येतात त्या कमेंटवरती सुद्धा. मित्रांनो, आज संध्याकाळी रत्नागिरी परिसर, सांगलीच्या तुरळक भागामध्ये, पुण्याच्या मोजक्या भागामध्ये, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी, सोलापूर बाउंड्री लगतच्या भागांना जसे की अक्कलकोट परिसर, त्यानंतर दक्षिण भाग, लोहारा खुर्द, उमरगा, निलंगा, इकडे सावंतवाडी तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. आभाळ खावल्या खावल्यासारखं, तर मोठ्या आभाळाचे चान्सेस अहिल्यानगरमध्ये पण येणार आहे. चंद्रपूर पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण झालेले आहे, तिथे त्वचा दोन ठिकाणी शितोळे पडतील. पावसाची मोठी कंडिशन मात्र खानदेश वगैरे भागात सध्या नाही. उद्या परत दिवसभर कामे करता येईल. पावसासाठी 4-5 दिवस आता विश्रांती देखील आहे, पण तरीही कर्नाटक लगतच्या आणि तेलंगणा लगतच्या बाउंड्री लगतच्या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायचं आहे. विषय विनंती अशी आहे की या 10 पासून ते 15 तारखेपर्यंत मराठवाड्याला आणि दक्षिण महाराष्ट्राला पाऊस हा सर्वदूर किंवा सगळ्याच ठिकाणी असा होणार नाहीये, पण 16 तारखेपासून या मराठवाड्याचं आणि दक्षिण महाराष्ट्राचं वातावरण हे पुन्हा एकदा सक्रिय होते आणि त्यानंतर हळूहळू त्या 2-3 दिवसामध्ये विदर्भामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये, खानदेशमध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये भाग बदलत पद्धतीनं, पण मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी ह्या पावसाची कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये अजूनही एक गुड न्यूज मी लपून ठेवलेली आहे, ती मात्र तुम्हाला 12 तारखेला डिक्लेअर करेल. पण ह्या रिपोर्टमध्ये जे काही रिपोर्ट आले ते रिपोर्ट तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. आणि विषय विनंती अशी आहे की ह्या लाईव्हमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे प्रत्येक लाईव्ह शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करत जा. आणि जाता जाता एवढं सांगेल, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना तो पाऊस आहे भाग बदलत पद्धतीनं. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रात येणाऱ्या पुणे, सांगली, सातारा, अहिल्यानगर या भागांना सुद्धा आहे. खानदेश आणि विदर्भामधल्या जे काही भाग आहेत, बुलढाणा, अकोला, त्यानंतर इकडे वाशिम पश्चिम, रिसोड वगैरे भाग, त्यानंतर खानदेशचे संपूर्ण जिल्हे यांना सुद्धा भाग बदलत पद्धतीनं, पण टक्केवारीच्या बाबतीत कमतरता आहे. पण पूर्व विदर्भातले चंद्रपूर, गोंदिया, नागपूर पण कमी अधिक प्रमाणात आहे, पण यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड पट्टा हे जे काही मराठवाड्यातले जिल्हे आहेत यांना हा येणारा 16 तारखेला येणारा पाऊस हा कुठे मोठे मेघगर्जनेचा तर विजांच्या कडकडाटाचा राहू शकतो. त्यामुळे 15 तारखेच्या आसपास मराठवाड्याकरांनी कामे आवरून घ्यायचे. एक दिवस चान्स मिळू शकतो विदर्भाला, खानदेशला 1-2 दिवस चान्स मिळू शकतो, त्यानंतर अशी परिस्थिती आहे. आणि व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून संपूर्ण रिपोर्ट तुमच्यापुढे सादर केलेला आहे, तो पुन्हा एकदा पहा.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय.